सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेतील कायम बदली मानधन या कर्मचाऱ्यांच्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी संघर्ष सफाई संघटित आणि असंघटित कर्मचारी संघटना महाराष्ट्र राज्य प्रदेश अध्यक्ष डॉक्टर महेशकुमार कांबळे यांनी निवेदन दिले कर्मचाऱ्यांच्या व त्यांच्या कुटुंबियांच्या सुरक्षेसाठी अपघाती विम्याची रक्कम पगारातून कपात करण्याचा निर्णय घेऊन मनपाने ती जमा झालेली विम्याच्या हप्त्याची रक्कम विमा कंपनीकडे वर्ग करावी यासोबत महापालिका पाणीपुरवठा विभागातील मयत किशोर महेंद्रकर तसेच मयत बदली कामगार वंदना कांबळे व सुरेश सोकटे यांच्या कुटुंबाला तात्काळ पंचवीस लाखांची आर्थिक मदत घोषणा करावी तसेच कुटुंबातील व्यक्तीला अनुकंपाखाली महापालिकेत रुजू करून घ्यावे त्याचबरोबर शैक्षणिक पात्रता नसणारे प्रभारी कामगार अधिकारी विनायक शिंदे यांची तात्काळ बदली करून पात्रतेचा कामगार अधिकारी नियुक्त करावा या मागणीचे निवेदन महापालिका आयुक्त शुभम गुप्ता यांना देण्यात आले आहे गेत कित्येक वर्ष कर्मचाऱ्यांचे प्रलंबित प्रश्न मार्गी लावण्याची ही मागणी या निवेदनात केली आहे या मागण्या मान्य न झाल्यास प्रदेशाध्यक्ष डॉक्टर महेशकुमार कांबळे यांनी आंदोलनाचा इशारा दिला आहे संघर्ष सफाई व इतर संघटित आणि असंघटित कर्मचारी संघटनेच्या वतीनं महापालिकेचे कार्य तत् आयुक्त आदरणीय गुप्ता साहेबांना आज आपण निवेदन दिलेलं आहे त्यामध्ये आपल्या मागण्याप्रमुख अशा आहेत की गेले तीन वर्ष झालं आपण आपल्या संघटनेच्या वतीनं मागणी करतो आहे की महापालिकेचा जो सफाई कर्मचारी आहे तो मग बदली असेल कायम असेल मानधनावर असेल किंवा कंत्राटे असेल त्याबरोबर जे ड्रायव्हरसुद्धा बदली कायम किंवा कंत्राटी मानधनावर असतील त्यांचा विमा हा महापालिकेनं स्वतःच्या पैशातून उतरावा अशी मागणी आपण गेले तीन वर्ष करतोय पण आज अशी परिस्थिती झालेली आहे की या गेल्या दोन चार महिन्यामध्ये महापालिकेच्या बदली कामगार आमच्या वंदनाताई कांबळे ह्या हृदयविकाराच्या धक्क्यानं मयत झाल्या त्यानंतर दोन दिवसापूर्वीच किशोर महेंद्रकर हे पाणीपुरवठा विभागातले कर्मचारी हृदयविकाराच्या धक्क्यानं मयत झाले त्यानंतर सुरेश सोपटे म्हणून सफाई कर्मचारी परमनंट होते ते सुद्धा मयत झाले आणि अजून काही कर्मचारी मानधनावरचे सुद्धा ड्रायव्हर मयत झालेले आहेत पण यांच्या कुटुंबाला विम्याचा कुठलाही फायदा मोठ्या प्रमाणात मिळाला नाही ही शोकांतिका आहे म्हणून आज आपण आयुक्त साहेबांच्याकडे मागणी केली की महापालिकेच्या ह्या सफाई कर्मचारी जे आहेत बदली असतील कायम असतील मानधनावर जे असतील किंवा कंत्राटी असतील या सर्वांचा पगार हा एका नॅशनलाइज बँकेमध्ये करण्याचे आदेश द्यावेत म्हणजे ती बँक जी आहे नॅशनलाइज बँक राष्ट्रीयकृत बँक या कर्मचाऱ्यांचा जा विमा स्वतःच्या खर्चातून उतरवेल म्हणजे एखादा कर्म सफाई कर्मचारी कंत्राटी असो बदली असो मानधनवरचा असो परमट असो त्याला जर काय आकस्मिक निधन झालं अपघात झाला तो मयत झाला तर त्याचं कुटुंब उघड्यावर पडणार नाही त्या कुटुंबाला तीस चाळीस लाख रुपये ही नुकसान भरपाई मिळेल या अशा पद्धतीचा निर्णय आयुक्त साहेबांना आपण घेण्यासाठी सा आज विनंती केलेली आहे